नमस्कार मित्रांनो, बरीच रुग्ण माझ्याकडे येतात आणि ते जेव्हा त्यांच्या मिसेसबद्दल कंप्लेंट करतात की डॉक्टर साहेब, माझी मिसेसची इच्छा होत नाही, माझ्या मिसेसचा मिसेसला मूड येत नाही, माझ्या मिसेसला ऑर्गॅझम मिळत नाही, माझ्या मिसेसला त्या सेक्स प्र प्रणय क्रीडामधून आनंद मिळत नाही आणि त्यासाठी तुमच्याकडे काही उपचार आहेत का, त्याच विषयी आज आपण हा व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला मी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे पुरुषामध्ये लैंगिक समस्या असतात त्याचप्रमाणे स्त्रियामध्ये पण लैंगिक समस्या दिसून येतात. पण स्त्रिया या थोडासा म्हणजे संकोच करतात, ते आपल्या मिस्टरांना पण सांगत नाही आणि डॉक्टरांकडे पण जात नाही किंवा त्यांच्या स्त्रीरोगतज्ञ डॉक्टरांना पण सांगत नाहीत. त्याच्यामुळं कुठं न कुठं त्यांच्या मनामध्ये त्यांच्या मनामध्ये एक म्हणजे भीती, दडपण, नैराश्य येऊन जातं. मित्रांनो, स्त्रियांनी पण ही जर चर्चा खुली चर्चा केली आपल्या स्त्रीरोगतज्ञ डॉक्टरांबरोबर किंवा आपल्या मिस्टरांबरोबर तर त्यावर चांगल्यात चांगले उपचार होऊ शकतात, हे लक्षात ठेवा. माझ्याकडे जे पुरुष येतात ते त्या विचारते की डॉक्टर साहेब, माझ्या मिसेससाठी जसं आपल्या पुरुषांसाठी viagra सारख्या, सिडनॅपिलसारख्या, टॅडलिससारख्या ज्या औषधी उपलब्ध आहेत, जे आपण एक तासापूर्वी घेतले की आपलं इरेक्शन चांगलं होऊन जातं, त्याचप्रमाणे स्त्रियांसाठी पण काही औषधी उपलब्ध आहेत का, याच्याविषयी माझ्याकडे खूप इन्क्वायरी होते. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे पुरुषांच्या जे सेक्सवर्धक औषधी जे मार्केटला उपलब्ध आहेत किंवा मेडिकलवर उपलब्ध आहेत, त्याप्रमाणे स्त्रियांसाठी अजूनपर्यंत काही औषध निघालेलं नाही आहे. पण स्त्रियांची जर तुम्हाला काम इच्छा वाढवायची असेल तर यांच्या दोन गोष्टी यांचं मेन कारण असतं. एक तर यांचं हिमोग्लोबिनचं प्रमाण बघा, कारण हिमोग्लोबिन जर कमी असेल, ॲनिमिया असेल तर कोणतीही स्त्रीची काम इच्छा होणार नाही, त्यांना ओलावा जितका पाहिजे तितका मिळणार नाही. त्याच्यामुळं त्यांना जितका ओलावा न मिळाल्यामुळं ते घर्षण झाल्यामुळं त्यांना कुठेतरी पेन होणार आणि त्यांना ऑर्गॅझम मिळणार नाही. हार्मोनचे काही प्रॉब्लेम असतील तर हार्मोनमुळं पण स्त्रियांची काम इच्छा कमी होऊ शकते. म्हणून जर प्रॉपर तुम्ही आमच्याकडे काउन्सिलिंगसाठी आणि प्रॉपर ट्रीटमेंटसाठी जर तुम्ही स्वतः तुमच्या पार्टनरला जर माझ्याकडे घेऊन आलात तर डेफिनेटली न तपासता त्यांना चार गोष्टी विचारून मी त्यांचं पण ट्रीटमेंट चांगल्या प्रकारे करू शकतो आणि तुमचं वैवाहिक जीवना जीवन जे आहे ते आनंदी करू शकतो. पण माझ्याकडे येणारे लोक संकोच करतात किंवा त्यांचे मेसेज त्यांच्या त्यांच्याबरोबर येण्यासाठी संकोच करतात, हे इथं चुकीचं आहे. कारण की लैंगिक समस्या म्हटलं ती एकट्याची नसते, ही दोघांची असते. म्हणून जर दोघांनी मिळून जर तुमची समस्या सॉल्व्ह केली तर मला वाटतं की तुमचं लैंगिक आयुष्य चांगल्यात चांगल्या प्रकारे जाऊ शकतं. जर मित्रांनो असे काही प्रॉब्लेम तुम्हाला किंवा तुमच्या पार्टनरला काही असतील तर डेफिनेटली तुम्ही माझ्या क्लिनिकला घेऊन या. I I am going to solve it, definitely I I am going to help you. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.